आणि 2 गुण वसूल केले ते ऋण संघानं. खोलवर चढाई करताना हा खेळाडू थोडासा केशाच्या स्टाईलवरनं वाटतं जपानमधून आलाय की काय, परंतु आपल्या इथलाच आहे. सुंदर असा खेळाडू. खोलवरची चढाई करतोय तो 4 नंबरचा खेळाडू हरमलेवाडीचा. गडी टिपण्याचा प्रयत्न, तितकं चांगलं संरक्षण ते ऋण संघाचं. खोलवरची चढाई करतोय, इथे मात्र फसतोय, निश्चित फसतोय आणि बाद होतोय.
बाद आहे, बाद आहे.
पुश केलं जातोय आणि गुण जातोय तो ऋण संघाला. थोडीशी तिची चुकलं, मागे बघायला चुकला तो आणि त्याचा फायदा मात्र उचलला.
त्याला पकडा, त्याला उगाच पकडतो, त्याला पकडण्याचं माहिती नाही, पकडतो पण
सुरक्षित प्रांगणात जाताना हरमलेवाडी संघाचा डू डाय do, करो आणि मरो, थर्ड रेड, खोलवशी चढाई, 5च खेळाडू मैदानात, बोनस नाहीये आणि इथे पकड होतोय, बघूया काय होतं आणि रायडर सेफ होतोय, कारण एका 9 नंबरच्या खेळाडूचा मध्ये रेषेला पाय लागतोय, रायडर सेफ होतोय. निश्चितच पॉईंट होता तो हरमले संघाला, परंतु उंचापुरा हा खेळाडू होता, त्याचा पाय जातोय तो मध्य रेषेला, त्यामुळे गुण जातोय तो ऋण संघाला. 4 नंबरचा खेळाडू हरमलेवाडी संघाचा हा उत्कृष्ट असा चढाईपटू. ऋण संघ चांगलं संरक्षण करतायत. मगाशी आपल्याला चढाई पकड पण बघायला मिळाल त्या ऋण संघाकडून. इथे मात्र एक गडबड करत होता, परंतु स्वतःला सावरलं. 4च खेळाडू मैदानात हरमलेवाडी संघाच्या. हा इथे पकड करतोय, बघूया आणि बघूया,
दोनच.
2 गुण मिळत आहेत या 11 नंबरच्या खेळाडूला, आपल्या संघासाठी पण मिळत आहेत ते ऋण संघाला. करो आणि मरो अशी ही चढाई. 4 नंबरचा खेळाडू खोलवरची चढाई करतो आणि इथे पकड चुकते, निश्चित चुकते पकड, थोडीशी गडबड केली, थोडीशी गडबड केली आणि एक गुण मिळतोय तो हरमलेवाडी संघाला.
आता हा ऋणचा 11 नंबरचा खेळाडू, तीनच खेळाडू माझ्या सुपर टॅकल ऑन आहे, ते बघूया त्याचा फायदा उचलतात का हे देवद्याचे खेळाडू. सुरक्षित आपल्या प्रांगणाकडे जाताना हा ऋणचा खेळाडू. परत एकदा 4 नंबरचा खेळाडू, मगाशी एका चढाई गुण वसूल केलेला, आता बघूया किती गुण वसूल करतोय तो. तितकं चांगलं संरक्षण होतंय ते ऋण संघाचं. खोलवरशी चढाई करतोय, गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय, पण तितकं चांगलं संरक्षण ते ऋण संघाकडून. खोलवरशी चढाई करताना आणि सुंदर पकड, सुंदर पकड, अतिशय सुंदर पकड, दोन्ही पाय उचलले आणि सुपर टॅकलचे असे 2 गुण मिळाले ते देवदे हरमलेवाडी संघाला. कोणताही त्याला चान्स मिळाला नाही जाण्यासाठी, दोन्ही पाय धरून ठेवले त्या हरमलेवाडी संघाच्या खेळाडूनं आणि इथे स्वयंचित होतोय, लॉबीला पाय लागतोय आणि बाद होतोय. एक गुण मिळतोय तो हरमलेवाडी संघाला. खोलवरशी चढाई करताना 11 नंबरचा खेळाडू आपल्या उजव्या कोपऱ्यात पायानं मारण्याचा प्रयत्न, तितकं चांगलं संरक्षण ते हरमलेवाडी संघाचं. आणि इथे बघूया आणि
बाहेर आहे, बाहेर आहे.
सुंदर पकड, पुश केलं, आला होता, परंतु एक गुण मिळतोय तो हरमलेवाडी संघाला. आता तीनच खेळाडू मैदानात ते ऋण संघाचे. सुपर टॅकल ऑन आहे, 7 नंबरचा खेळाडू, बघूया तिघांना घेऊन येतो की त्याची पकड करतात ते पाहायचं आहे, परंतु आपला सुरक्षित करून घेतलंय आणि वेळ काढू धोरण अवलंब ते ह्या 7 नंबरच्या खेळाडूनं. परत एकदा खोलवर चढाई करतोय आपल्या प्रांगणाकडे परत जाताना. आताच ताज्या बातमीनुसार राजू साळवी यांनी जी बातमी दिली त्याच्यानुसार आत्ताच तिकीट विक्री जवळजवळ 20,000 तिकीट विक्री झालेली. खोलवरशी चढाई करताना हा सुंदर असा खेळाडू ऋण संघाचा, तितकं चांगलं संरक्षण करतात ते देवदे हरमलेवाडी संघाचं. 4 नंबरचा खेळाडू हरमलेवाडी संघाकडून तिघे चढ मैदानात ते ऋण संघाचे. सुपर टॅकल ऑन आहे तो ऋण संघाला आणि याला चान्स आहे आणि उडी मारून प्रयत्न होता, परंतु सुंदर सुंदर पकड होते. उडी मारून जाण्याचा प्रयत्न होता परंतु फसला आणि गुण जाते तो ऋण संघाला. ही उडी बघितल्यानंतर आपल्याला निश्चितच काका शिंदेची आठवण होते. राज्यातील अतिशय उत्कृष्ट असे खेळाडू काका शिंदे, जंप मारून प्रत्येक वेळेला त्यांनी पॉइंट घेतलेले. आजही त्यांच्या अंगात कबड्डी संचारलेली आहे, परंतु वय बघता त्यांनी खेळ सोडलेला, परंतु उडी मारून, उंच उडी मारून जायचं कौशल्य काका शिंदे.
संपला.
दरम्यान मध्यंतरापर्यंत
या ठिकाणी आता सामन्याला सुरुवात झालेली आहे. पहिला सामना ऋण आणि हरमलेवाडी देवदे. या ठिकाणी हरमलेवाडी देवदे यांचा रायडर बाद होतोय, गुण जातोय ऋण संघाला. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी समीर शेटे लांजा इथे उपस्थित राहिलेत. त्याचप्रमाणे मकरंद लिंगायत लांजा हे इथे उभे राहिलेत, आलेले आहेत. त्या मंडळाकडून आमच्या त्यांचं हार्दिक स्वागत.
यापुढील दुसरी सेमीफायनल शिवलिंग खेरवसे विरुद्ध आगरवाडी या दोन्ही संघांना पहिला पुकार. शिवलिंग खेरवसे विरुद्ध गोपालकृष्ण आगरवाडी पहिला पुकार.
समीर शेटे लांजा यांचं स्वागत सुरेश माटल वाडी प्रमुख करतील, त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे.
मस्त मस्त.
त्याचप्रमाणे मकरंद लिंगायत यांचंही स्वागत इथे केलं जात आहे. नितेश कुंभार हे त्यांचं स्वागत करतील, त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. यानंतरचं समालोचन मकरंद लिंगायत करतील. मी त्यांना विनंती करतो की यानंतरचं कबड्डीचं सर्व समालोचन त्यांनी करावं.
श्री स्वयंभू देवस्थानाच्या चरणी नतमस्तक होऊन स्वयंभू क्रीडा मंडळ पुनस आयोजित भव्य दिव्य अशी तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा अंतिम दिवस पहिला सेमीफायनल हरमलेवाडी विरुद्ध ऋण. अतिशय सुंदर अशी पकड होते हरमलेवाडी देवदे संघाकडून. गुण जातोय तो हरमले देवदे संघाला.
खोलवरची चढाई करतोय, तिथे पकड मात्र चुकते. ती 45 नंबरचा जर्सी घातलेला ऋणचा खेळाडू आणि गुण जातोय तो हरमले देवदेवाडीला. आपल्या उजव्या कोपऱ्यात खोलवरची चढाई करतोय तो ऋणचा हा खेळाडू. इथे पकड होते, बघूया, सुंदर पकड, सुंदर पकड होते. प्रयत्न चांगला होता जाण्याचा, परंतु बॅकअप चांगलं होतं. गुण जातोय तो परत एकदा हरमले वाडी देवदे. आता फक्त 4च खेळाडू मैदानात ते ऋण संघाचे. हा 4 नंबरचा खेळाडू खोलवरची चढाई करतोय, बघूया याची पकड करतात की तो चारही जणांना घेऊन जातोय तो. उंचापुरा असा हा हरमलेवाडी संघाचा खेळाडू स्वतःला सुरक्षित करून आपल्या प्रांगणात जाताना ऋण संघाकडून हा उंचापुरा खेळाडू बोनस उचलण्याचा प्रयत्न, परंतु असफल होतोय. सुरक्षित आपल्या प्रांगणाकडे जाताना 4 नंबरचा खेळाडू देवदे हरमले संघाचा हा उत्कृष्ट असा चढाईपटू 4 जणांवर चाल करून जातोय. आपल्या उजव्या कोपऱ्यात खोलवर चढाई करतोय, गुण टिपण्याचा प्रयत्न करतोय, गडी टिपण्याचा, परंतु त्याला काही यश लाभत नाही. तितकं चांगलं संरक्षण होते ते ऋण संघाचं. आपल्या प्रांगणाकडे जाताना सुरक्षित. 21 नंबरचा हा छोटासाच खेळाडू खोलवरशी चढाई करतोय आणि ते पकड होते आणि बाद होतोय. गुण जातोय तो हरमलेवाडी संघाला. Do die do अशी आणि सुंदर पकड होते आणि सुपर टॅकल असे 2 गुण मिळत आहेत ते ऋण संघाला. सुंदर अशी पकड केली आणि 2 गुण वसूल केले ते ऋण संघानं. खोलवर चढाई करताना हा खेळाडू थोडासा केशाच्या स्टाईलवरनं वाटतं जपानमधून आलाय की काय, परंतु आपल्या इथलाच आहे. सुंदर असा खेळाडू खोलवरची चढाई करतोय तो 4 नंबरचा खेळाडू हरमलेवाडीचा. गडी टिपण्याचा प्रयत्न, तितकं चांगलं संरक्षण ते ऋण संघाचं. खोलवरची चढाई करतोय, इथे मात्र फसतोय, निश्चित फसतोय आणि बाद होतोय.
बाद आहे, बाद आहे.
पुश केलं जातोय आणि गुण जातोय तो ऋण संघाला. थोडीशी तिची चुकलं, मागे बघायला चुकला तो आणि त्याचा फायदा मात्र उचलला.
त्याला असं पाठवावं नाही त्याला उगाच पाठवतो. त्याला पकडण्याचं माहिती नाही.
सुरक्षित प्रांगणात जाताना हरमळेवाडी संघाचा do die do, करो आणि मरो. थर्ड रेड, खोलवशी चढाई, पाचच खेळाडू मैदानात, बोनस नाहीये आणि इथे पकड होतोय, बघूया काय होतं. आणि रायडर सेफ होतोय, कारण एका 9 नंबरच्या खेळाडूचा मध्ये रेषेला पाय लागतोय, रायडर सेफ होतोय. निश्चितच पॉईंट होता तो हरमले संघाला, परंतु उंचापुरा हा खेळाडू.